Sarvmanthan news Maharashtra.
देवळालीच्या टोळक्याकडून ठेकेदाराच्या डोक्याला गावठी कट्टा लावून जीवे मारण्याचा प्रयत्न, चोर तर चोर वरून शिरजोर. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात शासकीय रस्त्याचं काम सुरू असताना रात्रीच्या दरम्यान रस्त्यावरील कचखडी चोरून नेत असताना विरोध केला म्हणून शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी व दांड्याने मारहाण करण्यात आली. तसेच गावठी कट्टा डोक्याला लावून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा टाकळी मिया रोडवर घडली आहे. महेश चंद्रकांत गायकवाड वय बत्तीस वर्ष हे राहुरी तालुक्यातील टाकळी मिया येथे राहत असून ते महेश इन्फ्रा कॉन्ट्रॅक्टरचा व्यवसाय करतात. दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजता देवळाली प्रवरा ते टाकळी मिया शासकीय रोडच्या कामासाठी देशमुख वस्ती टाकळी मिया येथे रोडवर टाकलेली कचखडी काही लोक टेम्पोमध्ये भरत असताना तेव्हा महेश गायकवाड हे त्या ठिकाणी गेले आणि कचखडी भरण्यास विरोध केला. तेव्हा आरोपींनी चारचाकी कार क्रमांक एक नऊ एक नऊ मध्ये पाच ते सहा जणांनी येऊन महेश गायकवाड यांना शिवीगाळ, दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी व खोऱ्याच्या दांड्याने मारहाण केली. तसेच डोक्याला गावठी कट्टा लावून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. त्यानंतर गायकवाड यांच्या गाडीच्या काचा फोडून मोठे नुकसान केले. तसेच गाडीमधील वीस हजार रुपये रोख रक्कम आलेल्या टोळक्यांनी जबरदस्तीने घेऊन गेले असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. महेश चंद्रकांत गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आरोपी माऊली भागवत, सोमा भागवत राहणार देवळाली प्रवरा व इतर पाच अनोळखी इसम या लोकांवर गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भांदवी एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि तीनशे सत्तावीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदतीस एक, एकशे पस्तीस आणि सदतीस तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अद्याप कोणालाही अटक झाली नसून घटनेचा छडा पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.